मकर राशी मागच्या जन्मीचा शाप, घरातील जवळचाच व्यक्ती तुमचा शत्रू आहे. नमस्कार मित्रांनो, मकर राशी मागच्या जन्मीचा शाप आणि घरातील तुमच्या जवळचा शत्रू तुमचा शत्रू आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशी म्हणजे एक शांत पर्वत, पर्वतासारखे व्यक्तिमत्व, पण बाहेरून कठोर पण आतून खोल विचार मग्न आणि सतत कर्तव्याच्या ओझ्याखाली झुकलेली. शनिदेवांची कृपा असो वा त्यांची परीक्षा, मकर राशीचे जीवन हे कर्तव्य, सहनशीलता आणि तपश्चर्या यांचं प्रतीक असतं. काही वेळा जीवनात अशी घडी येते की सगळे योग्य असूनही अपयश, फसवणूक, अपमान आणि मानसिक अशांतता यांचा सुळसुळाट होतो आणि या सर्व वेदनांचा मूळ विस्तव वेगळंपण असतं, कुठेतरी खोल. जेव्हा तुम्ही लक्षात घेता की हे दुःख बाहेरून नाही तर घरातूनच येतं, जेव्हा तुमच्यावर हसणारा, तुमच्या यशासाठी शुभेच्छा देणारा तुमच्या घरात वावरत असतो, पण त्याच्या मनात तुमच्याबद्दल गूढ द्वेष आणि ईर्ष्या असते. केवळ आत्ताच्या जन्मातील कर्माचं फळ नसतं, हा आहे गतजन्माचा शाप ज्याने तुमचं वर्तमान वेढून टाकले. काही शाप हे वंश परंपरेने येतात, काही शाप आपण स्वतःच्या चुकीच्या निर्णयामुळे ओढवून घेतो. काही शाप हे अशा स्वरूपात प्रकट होतात की ते घरातील एखाद्या माणसाच्या रूपात तुम्हाला आयुष्यभर जड राहतात. ही घरातील आग फक्त भांडण किंवा वाद नव्हे, की आग आहे तुमच्या आत्म्याची परीक्षा घेणारी, तुमचं स्वप्न नष्ट करणारी आणि तुमचा आत्मविश्वास साखरेसारखा उडवून टाकणारी. ह्या लेखांमध्ये आपण उलगडणार आहोत मकर राशीच्या त्या गुणकारक घटनांची सत्यता, गतजन्मातील शाप, घरातल्या नकळत शत्रूचा प्रभाव, ग्रहांच्या गुप्त हालचाली आणि या सगळ्यांवर आध्यात्मिक उपाय आणि संरक्षणाची तटबंदी. कारण वेळ आली आहे शत्रूला ओळखण्याची जो तुमच्या घरात आहे, शापाचा सामना करण्याची जो तुमच्या आत्म्याला खोल रुतून बसलाय आणि नशिबाला नवी दिशा देण्याची जी फक्त मकर राशीच करू शकते. मकर राशीवर गतजन्मातील शापाचा प्रभाव. एक, गतजन्मातील अधुरी जबाबदारी. मकर राशीच्या आत्म्यांनी गतजन्मात मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्या होत्या. राजकीय, सामाजिक, कौटुंबिक किंवा आध्यात्मिक त्यांच्याकडे अधिकार होता. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवत होते, पण काही कारणांनी या आत्म्यांनी त्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या नाहीत. कधी अहंकारामुळे त्यांनी योग्य निर्णय घेतला नाही, कधी भयाने ते सत्य बोलू शकले नाहीत, कधी आपल्या प्रिय व्यक्तीला योग्य न्याय दिला नाही. त्यामुळे त्या अधुरी जबाबदाऱ्यांचा फार भार आजच्या जन्मातही आहे. परिणामी त्यास कितीही चांगले वागले तरी कर्तव्यात अडथळे, सहकाऱ्यांकडून विरोध आणि अपयश अनुभवतात. हा एक प्रकारचा कर्तव्य शाप आहे जो नियतीने त्यांच्यावर ठेवला आहे. दोन, रक्तसंबंधीतील फसवणूक. मकर राशीच्या आत्म्यांनी पूर्वजन्मात संपत्ती, जमीन, अधिकार किंवा प्रतिष्ठेसाठी आपल्या रक्ताच्या नात्यांशी धुर द्रोह केला होता. भावंडाशी केलेली बेईमानी, वडिलांची इच्छा मोडून स्वतःचा स्वार्थ पूर्ण करणे, आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय मोठे निर्णय घेणे, या कृतीमुळे आजच्या जन्मात तेच रक्ताचे नाते ज्यांच्या जीवनात संकट बनून येतात. आज त्यांना अशीच भावंडे मिळतात जी त्यांच्या पाठीमागे कारणास कारस्थान करतात, त्यांच्या मागे घेतात. कधी पती पत्नीचे भावंड त्यांच्या विरोधात कट रचतात. हा आहे रक्त फसवणूक शाप जे स्वतःच्या घरात शत्रू निर्माण करतो. तीन, गुरु किंवा गुरुभ्रष्ट योग. पूर्वजन्म ज्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं होतं त्यांनी त्याचा आदर न करता त्या गुरूंना कमी लेखलं, उपहार केला किंवा अहंकाराने गुरूंच्या शब्दांकडे दुर्लक्ष केलं. या चुकीमुळे आज त्या जन्मात त्यांना चुकीच्या मार्गावर जाणारे सल्लागार मिळतात. गुरु अथवा वडीलधाऱ्यांचा समर्थन मिळत नाही. निर्णय घेण्यासाठी योग्य मार्गदर्शनाचा अभाव राहतो. या शापाचा परिणाम असा होतो की ते निर्णय घेतात पण चुकीचे आणि नंतर पश्चाताप करावा लागतो. चार. सामाजिक कारकांचा योग. पूर्वजन्मात त्यांची समाज समाजातील एखाद्या व्यक्तीला, विशेषतः स्त्रीला किंवा समाजाच्या दुर्बल घटकाला अत्यंत अन्यायकारक पद्धतीने वागवलं, त्यांचा मानभंग केला किंवा मोठ्या खोट्या आरोपांमध्ये वाढलं. त्यांच्या जन्मात अशा मकर राशीच्या व्यक्तींना आपल्यावर चुकीचे आरोप होतात. लोक त्यांच्यावर सहज विश्वास ठेवत नाहीत. सामाजिक अपमान किंवा प्रतिष्ठा चालवणारे प्रसंग वारंवार येतात. सतत नकारात्मक चर्चा त्यांच्या भावांशी जोडली जाते. हा एक प्रकारचा मानशाप आहे जो त्यांना लोकांच्या नजरेत सदैव कमी करतो. पाच. मातृशाप किंवा पितृदोष. अनेक मकर राशींच्या व्यक्ती हे अनुभवतात किंवा त्यांच्या आईवडिलांशी नातं अतिशय गुंतागुंतीचं असतं. आईशी जवळीक असूनही सतत संघर्ष, वडिलांचा अधिकार प्रेम पण प्रेमाचा अभाव किंवा तरुण तुम्हाला खात आहे. मकर राशीच्या जीवनात सर्वात मोठा धोका हा दुरून नव्हे तर घरच्या अगदी जवळच्या व्यक्तीकडून येतो. हा शत्रूवरून नम्र, प्रेमळ, सुदृढ वाटतो, पण त्याच्या अंतर्मनात तुमच्या यशाविषयी जलन, असुरक्षितता आणि शुद्ध बुद्धी असते. तो तुमच्या गुप्त गोष्टी जाणून असतो आणि त्यांचाच गैरवापर करतो. तुमच्या निर्णयावर नकळत प्रभाव टाकतो. तो तुम्हाला सतत गिल्टी फील करून स्वतःचे वर्चस्व टिकतो. ही व्यक्ती अहंकाराने आंधळी झालेली असते आणि तुमचं ते झाकण्याचा प्रयत्न करते, कारण तुमचं यश त्यांच्या अपयशावर प्रकाश टाकणं. दोन. मानसिक आग, शब्दांचा अग्नी. घरातील व्यक्तींनी जर तुमच्या निर्णयावर वारंवार प्रश्नचिन्ह टाकत असतील, तुमच्या विचारांना कमी लेखत असतील आणि तुमच्या आत्मविश्वासाची थट्टा करत असतील, तर ते शब्द रूपाने मनात विष पेरत आहेत. हा शत्रू तू नाही करू शकत अशा वाक्याचा वापर करतो. एखादी चूक झाली की ती सतत उगाळतो. तुमचं मनोधैर्य तोडण्यासाठी वारंवार तुला काही येत नाही, तू फसशील असं म्हणतो. ही आग शरीराची नव्हे, ही आहे अदृश्य पण आतून जाणारी मानसिक आगाची एक दिवस आत्महत्येसारख्या विचारांपर्यंत नेऊ शकतो. ते कळत नाही पण खालून खालून खालतो छुपा शत्रू. मकर राशीवर केतू, राहू किंवा शनीचा दृष्टी प्रभाव असल्यास शत्रू कधीही उघडपणे समोर येत नाही. तो तुमच्याविषयी इतरांमध्ये नकारात्मक मतं पसरवतो, तुमचे गुप्त शत्रू निर्माण करतो, तुम्हाला सामाजिक, कौटुंबिक किंवा व्यावसायिकरित्या एकटे करत जातो. त्याच्या कृती कधीच भेट नसतात, पण परिणाम अत्यंत विषारी असतो. हा शत्रू तुमच्या आजूबाजूच्या प्रेमाच्या जाळ्यात लपून बसला आणि तुमच्या आत्म्याला थोडं थोडं करून नष्ट करत आहे. थोडं करून नष्ट करत राहतो. गृहस्थिती आणि शत्रुयोग. एक शनी के उपाय. शनी आणि केतूचा योग मकर राशीमध्ये असल्यास व्यक्ती गोड वर्तन करणाऱ्या लोकांमध्ये अडकते. ती लोक नकळत त्यांच्या विरोधात कार्य करतात आणि योग्य क्षणी त्यांच्या उन्नती अडथळा आणतात. उदाहरण, घरातील एखादी व्यक्ती समोरून हसते पण मागून दृष्टी लावते, तशी वाईट ऊर्जा टाकते. चंद्र प्लस राहतो. मकर राशीमध्ये चंद्र राहू सोबत असल्यास व्यक्ती भावनिक दृष्टिकोनातून बेडसर निर्णय घेते, चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवते, गोड बोलण्याला जवळ घेते आणि खरं हितचिंतक दूर जातो. या योगामुळे भ्रम निर्माण होतो आणि तुमच्यावर नियंत्रण गमावून बसतात. हे घरातील व्यक्तींच्या बोलण्यावर अधिक विश्वास ठेवल्याने घडते. तीन. गुरु अस्त किंवा नीच असतो तेव्हा व्यक्तीला योग्य मार्गदर्शन मिळत नाही. कोणावर विश्वास ठेवावा हे समजत नाही. चुकीच्या सल्ल्यामुळे आर्थिक, वैवाहिक आणि सामाजिक नुकसान होतं.
घरातील एखादी व्यक्ती गुरु असल्याचा अभिनय करून तुमच्या आयुष्याचा निर्णय घेते. हा योग व्यक्तीला स्वतःच्या निर्णय क्षमतेपासून तोडतो आणि ती सतत दुसऱ्यांच्या सांगण्यावर अवलंबून राहतो. चार. अशुभ संकेत आणि शाप. घरातील धोका यांची लक्षणे. एक. वादविवाद विनाकारण वाढतात. जिथे कारण नसते तिथे भांडण होत राहतं. कोणती कोणतीही शांत चर्चा ही तळावाच नव्हते. आरोपांची मालिका. मकर राशीच्या व्यक्तींवर घरातील कोणीच थेट आरोप करत. कधी चोरीचे, कधी खोटेपणाचे, कधी स्वार्थीपणाचे. ती निर्णय घेतल्यावर ते उलट होतात. जेव्हा तुम्ही मोठा निर्णय घेता, एखादं घर घेणं, नोकरी बदलणं, त्या क्षणी सगळं बिघडतं आणि लक्षात येतं की काहीतरी तुमच्या घरातलं चुकीचं घडलं होतं. नात्यात चढलेपणा. दिसायला प्रेमळ नातं, पण आतून पूर्णतः कोरळ आणि तणावपूर्ण संवाद असतो, पण हृदयात वाईट भावना साठलेल्या असतात. पाच. संधी गमावणे. साडेसाती संपली जाते कारण घरात कुणीतरी तुमचं लक्ष विचलित करतं. उपाय आणि संरक्षण, शुद्धीकरण आणि जागृती. शनी आणि कुलदैवत उपासना. शनिदेव हे कर्मफलदाते असून त्यांनीच हे कर्मफल दिले, पण ते सुधारण्याची संधीही देतात. शनिवारी काळे वस्त्र, तीळ काळे आणि लोखंड अर्पण, पिंपळ पूजन, शनिवारी अकरा प्रदक्षिणा, कुलदैवताची उपासना, विशेषतः रात्र काळात दिवा लावून त्यांच्या नावाचा जप. दोन. गुप्त शत्रूंचा भेद ओळखण्यासाठी उपाय. दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचणे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा मंत्र दररोज सकाळी पाच वाजता उठून जप करा. दररोज तुळशीपाशी दिवा लावून ओम वैष्णवे नमः हा जप करा. दररोज संध्याकाळी कापूर, गुरुवारी गंगाजलाने ही शुद्धी. घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात लाल दोरा बांधलेला नारळ ठेवा, जो गुप्त नकारात्मक शक्तींचा नाश करतो. स्वप्नदोष आणि प्राचीन शापासाठी उपाय. पितृदोष असल्यास अमावस्येला पिंडदान, नवग्रह शांती करा. विशेषतः गुरु आणि केतू. प्रत्येक पौर्णिमेला चंद्रासमोर उभं राहून ओम चंद्राय नमः हा एकवीस वेळा जप करा. मकर राशीचे जीवन हे एखाद्या गूढ ग्रंथासारखं असतं, ज्याचं प्रत्येक पालकर्म नियती आणि ब्रह्मशक्तीने लिहिलेलं असतं. तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना या केवळ योगायोगाने त्या पूर्वीच्या जन्मात केलेल्या कृतींचा परिपाक आहेत. दत्त जन्मात तुम्ही जे केलं तेच आजच्या जन्मात उगवेल. तुम्ही कधी एखाद्या भावंडावर अन्याय केला असेल आणि आई वडिलांचा अपमान केला असेल, गुरूंना न मानल्यास ते सगळं आज शाप म्हणून तुमच्या आजूबाजूच्या माणसांच्या रूपात परत आले. म्हणूनच तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता तोच तुमचा विरोध करतो. तुम्ही ज्याला मदत करता तोच तुमचं नुकसान करतो. तुमच्या घरातील लोक हेच तुमच्या आत्म्याच्या शांततेचे भक्षक बनतात. या अग्नीने जळत असताना अनेक मकर राशीच्या व्यक्ती स्वतःलाच दोष देतात, आत्मविश्वास गमावतात आणि शेवटी नशिबाला दोष देतात. पण हे सत्य आहे की शाप हा अंतिम सत्य नसतो, ते एक परीक्षा असते. शत्रू हे तुमच्या आयुष्य संपायला येत नाही, तर तुम्हाला उच्च आत्मिक स्तरावर नेण्यासाठी येतो. या संकटांचा अर्थ आहे की तुम्ही आता बदला घडवण्याच्या टप्प्यावर आहात. तुमच्याकडून अपेक्षित आहे जागरूक होणं, कोणत्या घरच्यांच्याच वा वागण्यात विष आहे हे समजणं, ग्रहांची समजूत घेणं, कोणता योग तुम्हाला रोखतोय आणि कोणता उचलू शकतो हे जाणणं. आध्यात्मिक शुद्धीकरण केवळ देवपूजा नव्हे, तर मन, कर्म आणि शब्द यांचेही तपशुद्ध होणं. माफ करणं. शत्रूला माफ करणं म्हणजे त्यांना मुक्त करणं नव्हे, आत स्वतःच्या आत्म्याला सोड्याच्या आगीतून मुक्त करणं. अखेरीस तुमचं नशीब उजळून ठरलं नाही ते घरातील कोणीच बदलू शकत नाही. तो अधिकार फक्त तुमच्याकडे आहे. तुम्ही हा घरातला शत्रू ओळखलात तुम्ही हा गतजन्माचा शाप समजलात. आता फक्त एकच प्रश्न उरतो की तुम्ही यावर कृती कधी करणार? कारण प्रकाश फक्त त्यांनाच मिळतो जे अंधार स्वीकारतात, पण त्याच अडकत नाहीत. मकर राशीच्या सर्व भावनाशी सहनशील आणि यशाच्या प्रतीक्षेत असलेल्या आत्म्यांनाही विनंती, आता उठून उभे राहा, शाप संपवण्यासाठी कृती करा, कारण ब्रह्मदेवही अशांना साथ देतो जे स्वतःच्या नियतीशी सामना करतात. आणि मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.